ढणटणेंग, हे बघा काय आहे. मी ना चीट मील तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की मी आठवड्यातून एकदा किंवा कधीतरी दोनदा असं काही चीट मील करते. तर त्याच्यासाठी आज मी पाणीपुरी केली आहे आणि मला ना खूप जणांचे, माझे फ्रेंड्सचे मुलं, भाचवंड वगैरेंनी मेसेज दिला आहे की ती मावशी आहे ना किंवा ती आत्तू आहे ना, ती फार आणि आणि बोलते, तर ते तिला कमी करायला सांगा. मला प्रश्न पडला आहे, पण मी ट्राय करेन. मला फार आणि आणि बोलायची सवय. बरं ठीक आहे, चला. तर आज मी केलेलं आहे पुऱ्या अर्थातच विकत घेतल्या आहेत. त्याच्यानंतर जी गोड चटणी केली आहे त्याच्यात मी टाकलं आहे खजूर, चिंच, त्याच्यानंतर जिरं. जिरं छान भाजून घ्यायचं आणि मग ते टाकायचं. आणि काय म्हणतात त्याला, लाल मिरची पावडर असं. तर अर्थातच चिंच आणि खजूर छान मी पाण्यात भिजवला होता, मग बिया काढून ते सगळं मिक्सरला छान वाटून घेतलं आहे. नंतर सफेद वाटाणे किंवा पांढरे वाटाणे रात्रभर भिजवले होते आणि सकाळी उकडून घेतलं. त्याच्यात हिंग, हळद, मीठ एवढंच आहे. त्याच्यानंतर हे पाणी, पाणीपुरीचं आपलं, त्याच्यात आहे पुदिना, अर्थातच कोथिंबीर, त्याच्यानंतर आहे धन्या जिऱ्याची पावडर, आमचूर पावडर, चाट मसाला, त्याच्यानंतर मिरची आणि आलं, हे असं सगळं घालून छान वाटलेलं आहे. आणि मी आता हे सगळं खाणार आहे. मी बारा पुऱ्या घेतलेल्या आहेत हां. तर माझं चीट मील आज हे असणार आहे. आणि हे लक्षात घे ठेवायचं आहे फक्त की मी सूर्यास्तानंतर हे काही खात नाही, ह्या गोष्टी खाणार नाही आहे म्हणजे. तर एक तर सकाळी ब्रेकफास्टला किंवा चार वाजेच्या आत असं मी हे खाणार आहे. तर आता मी या सगळ्या पुऱ्या एकीकडे फोडून घेते. आणि ना मी मध्ये बाहेरचं चीट मील करताना बाहेरचं काही खायची ना, तर मला जरा ते जास्त जड वाटायला लागलं, त्रास व्हायला लागला त्याचा. त्या दिवशी मी मॅगी पण खाल्ली खूप हौशेने, पण इतकं मला ते जड झालं ना की मला काय म्हणतात ना, जरा असं त्रास व्हायला लागला त्याचा. म्हणून मग मी ठरवलं की नाही, आपण बाहेरचं काही चीट मील करण्यापेक्षा, मील चीट करून बाहेरचं काही खाण्यापेक्षा की असंच घरातलं बनवेल, कारण ते नक्की शुद्ध असणार आहे. आणि आता ह्याच्या चिंचेच्या चटणीमध्ये मी काही साखर किंवा गूळ नाही टाकलेला आहे, म्हणजे त्याचं काही त्रास नाही होणार. त्याच्यानंतर सफेद वाटाणे आहेत ते मी पुरीमध्ये जास्त घेणार, त्याच्यामुळे मला मग प्रोटीन पण मिळेल. आणि पुदिनाच्या पाण्यामध्ये पण जसं सांगितलं पुदिना, त्याच्यानंतर कोथिंबीर, आलं, मिरची, धने जिऱ्याची पूड, चाट मसाला, आमचूर पावडर असं टाकलं आहे. म्हणजे जेवढं बाहेरचं काही खाण्यापेक्षा हे असं. तर चला, कसं वाटतंय तुम्हाला माझं हे चीट मील ते माझ्याबरोबर नक्की शेअर करा. अजून मी जसं जसं चीट मील करणार आहे ते व्हिडिओ सगळे मी असे एकत्र करून एक दिवशी तुम्हाला नक्की दाखवेन. Okay, tata bye bye. आता मी मस्तपैकी खाते. इतकं सुंदर झालं आहे ना, हा हा हा, मजा आली. म्हटलं चला एक पाणीपुरी फ्रेंड्सला पण. हे बघा, घ्या. <laughs> तुम्हाला कांदा हवा तर कांदा पण ह्याच्यात टाकू शकता, कांद्याने छान लागतं. आजचं चीट मील असणार आहे सँडविच. दोन ब्रेड घेतलेत, दोन स्माइली आणि त्याच्यानंतर ब्रोकोली आहे, गाजर आणि हा ग्रीन सॉरी पर्पल कॅबेज आणि हे या पत्त्यांना, या पानांना काय म्हणतात एक्झॅक्ट मला आता नाव नाही आठवत आहे, पण सँडविचमध्ये वगैरे असतं, बर्गरमध्ये असतं. तर ते असं सगळं मिक्स करणार, हे बारीक करून हलकंसं सौते करणार, ब्रेडला चटणी लावणार पुदिन्याची आणि जे शॅलो फ्राय करणार बे ब्रेड त्याच्याला त्याला आपलं घरचं तूप लावणार. चला एक एक दाखवते तुम्हाला. थेंबर फिल्टर ऑइल टाकलं आहे आणि चॉपरमध्ये या सगळ्या भाज्या चॉप करून घेतल्यात आणि याला फक्त मीठ टाकणार ह्याच्यावर मी आणि काळी मिरीची पूड जराशी, कारण जी पुदिन्याची चटणी केली आहे मी ती मस्तच आहे, सगळी तिखट आणि सगळं त्याच्यात व्यवस्थित घातलं आहे म्हणताना, त्यामुळे याच्यात फक्त मी मीठ आणि काळी मिरी घालणार. ह्याच पॅनमध्ये जरा थेंबर परत तेल टाकलं आणि स्माइली फ्राय करून घेतल्या आणि याच्यातच मी आता टोस्ट सँडविच याच पॅनमध्ये करणार. हे बघा, ह्याच्यात आता सगळं व्यवस्थित मी घातलं आहे आणि शॅलो फ्राय करत ठेवलं आहे. आता ते कितपत परतलं जातं आहे ते बघूयात. ब्रेडला होममेड तूपच लावून फ्राय करत ठेवलं आहे. हे बघा, हे असं परतलं तर गेलं, पण कट करताना ना ते त्याच्यातले बाहेर आलं आहे मटेरियल. ठीक आहे, हरकत नाही. पण काय म्हणतात ना, चीट मीलही करायचं तर ते थोडं हेल्दी अनहेल्दी असं मिळून समाधान मिळवायचं, म्हणून हा प्रकार आहे आजचा. आणि चला आता मी मस्तपैकी हे एन्जॉय करते. Tata bye bye.
Much, much, much later.
आज मी एक ice-cream बनवते, म्हणजे यूट्यूबवरच बघितलं आहे, करून बघते ते कसं काय होतं नाही होतं. पण जे इन्ग्रेडियंट्स घातलेत ते भले ice-cream घट्ट नाही झालं <laughs> तरी पातळ झालं तरी थंड म्हणून पिऊ शकतो.
तर त्याच्यासाठी एक कप मलाई घेतली आहे, दुधावरची साय. त्याच्यानंतर एक कप आहे मिल्क पावडर, आंब्याचा रस, त्याच्यानंतर व्हॅनिला इसेन्स आणि या आंब्याच्या फोडी. आंब्याच्या फोडी तर सगळ्यात शेवटी वापरायच्या आहेत, पण हे सगळे इंग्रेडियंट्स छान एकत्र मिक्स करणार, मिक्सरमध्येच करणार आणि मग ते पुढे दा झालं की तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असं सगळं बॅटर झालं आहे आणि मी ह्याच्यात अजिबात साखर नाही टाकली आहे हां, कारण आंबा गोड, मलाईला गोडच चव असते, त्याच्यानंतर मिल्क पावडर आहे, हे असं सगळं गोड गोड असल्यामुळे मी काही त्याच्यात एक्स्ट्रा साखर नाही टाकली आहे, म्हणजे परत तेच रिफाईंड शुगर गेल्याचं टेन्शन नाही, पाप म्हणण्यापेक्षा टेन्शन नाही, मग खाताना ते एक वेगळं टेन्शन असतं. तर आता हे सात ते आठ तास मी फ्रीझरमध्ये ठेवणार आणि मग कसं काय होतं आहे ते तुम्हाला दाखवते. टॅडँग टॅडँग टॅडँग, ice-cream असं तर व्यवस्थित दिसतंय. मी आता एक स्कूप करून बघते. माझ्याकडे ice-cream स्कूप होतं ते कुठे आता मला आठवत नाही कुठे ठेवलं आहे ते. तर मी आपला डाव जिंदाबाद, डाव नाही तर मग सरळ सुरीने कट करणार. आत्ता जस्ट काढलं आहे ना फ्रीझरमधून, त्यामुळे ते डावाने तर काही कट नाही होत आहे. बघते जरा नॉर्मल होते मग कट करते. स्कूपने तर काही निघालं नाही, पण मग मी असे पीसेस करून काढले. बघा किती छान दिसतंय, मस्त झालं. तर आपण बघूयात खाऊन. बोल भरून घेतलं आहे मी, कारण मी हे आता सकाळीच खाते, म्हणजे ब्रेकफास्टला. सकाळचं सगळं काय काय गरम पाणी, ड्रायफ्रूट्स वगैरे झालेत आणि आता ब्रेकफास्टसाठी मी हे खाते चीट मील, कारण हेवी आहे खूप म्हणताना. आणि इतकं मस्त झालेलं आहे ना, खूप छान, एकदम टेस्टी. म मुख्य म्हणजे शुगर विदाऊट शुगर, एकदम मस्त गोडवा आला आहे त्याचा. आणि येस, मस्त भन्नाट. किंचितसा आईस लागतोय, अगदी किंचित, जास्त नाही, पण हां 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 एकदम मस्त झालं. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.